पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील हातनूर येथील मातंग समाजाच्या मशानभूमीवरील करण्यात आलेले अतिक्रमण तात्काळ हटविण्यासाठी सेलू उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मातंग समाज बांधव 17 मार्चपासून उपोषणाला बसले असून मंगळवार 18 मार्च उपोषणाचा दुसरा दिवस आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. मूळचे रहिवासी असलेल्या तालुक्यातील हातनूर येथील मातंग समाज बांधव यांच्या गट क्रमांक 79/3/2मध्ये या समाजाशी मशानभूमी आहे. या गटाशेजारी असलेल्या जनार्दन रंगनाथ राऊत, एकनाथ रंगनाथ राऊत, शिवाजी रंगनाथ राऊत या शेतकऱ्यांनी मशानभूमीची जमीन बळकावली आहे. अशा वेळी समाजातील मयत झालेल्या व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यास जागाच उपलब्ध नसल्याने अशा प्रसंगी मातंग समाज बांधव आणि मशानभूमी बळकावणारे यांच्यात वाद होऊन अनुचित प्रसंगाला सामोरे जावे लागते. म्हणून उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्याकडे मागील अनेक वर्षापासून पाठपुरावा करण्यात येत आहे. याच मागणीसाठी 12 मार्च रोजी मशानभूमीवरील अतिक्रमण हटविण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. या निवेदनावर 17 मार्चपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. मंगळवार 18 मार्च उपोषणाचा दुसरा दिवस आहे. शंकर भारसाकळे, रमेश पारवे, सुनील वायदंडे, चंदर पारवे, बंडू पारवे, किशन पारवे यांच्यासह महिला व हातनूर येथील मातंग समाज बांधव मशानभूमीवरील अतिक्रमण हटविण्याच्या मागणीसाठी उपोषणास बसले आहेत. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन अतिक्रमण हटवून न्याय द्यावा, अशी मागणी उपोषणकर्ते यांच्या वतीने करण्यात आली आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.